बाई जांब तोडू काय? माये एवढे मोठे जांबा आहे तरी नाही म्हणते ये बाई, घन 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 घनच करते ये बाई. हे वाले जांबा आहे तरी नाही म्हणते ये बाई. बापा रे बापा, निकाले नेतेस काय ये? माय वाले खाली पडू नाही तरी ते नाही आहे बाई. हे बाई माये हा मस्त आहे जांबा. गेली का? राव ये बाई, ना माय पोल्ला ये बापा.
哎呦我的妈！
चोरून जर असं नेतो म्हणलं दोनक जांब तर नाही म्हणते ये बापा. राव काय करते ये, खाते काय हे?
哎呦我的妈！
राव नाही गेली काय बाई? गेली काय घरात? गेली गेली म्हण. गेली काय घरात? गेली काय बाई घरात? गेली गेली म्हण. गेली गेली म्हण.
गेली गेली.
गेली का?
गेली.
माये जाऊ दे, सांगू नको ये बाई. राहतो आता लपून.
नाही नाही.
हो ये बाई.